पाककलामध्ये आज आपण बनवतोय अक्रोड बदामची पावडर. पण ही पावडर आज आपण थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवतोय, कारण लहान मुलं अक्रोड आणि बदाम खाण्यास नेहमी नकार देतात. त्यामुळे तुमच्यासोबत देखील ही रेसिपी मला शेअर करावीशी वाटली. भारी ही पावडर आपली तयार होते, मुलं अजिबात नकार देणार नाहीत. तर त्यासाठी इथे मी एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्यामध्ये एक वाटी अक्रोड घेतलाय, त्याच वाटीने अर्धी वाटी इथे बदाम घेतलेले आहेत. आता हे अक्रोड आणि बदाम आपल्याला व्यवस्थित इथे गरम करून घ्यायचे आहेत. हाताला चटका बसेपर्यंत चार ते पाच मिनिट आपल्याला अगदी लो फ्लेमवरच आपल्याला हे गरम करून घ्यायचे आहेत. जराही गॅस इथे वाढवायचा नाहीये. सगळ्यात कमी फ्लेम जी असते त्या फ्लेमवर चार ते पाच मिनिटं हे आपण भाजून घेणार आहोत व्यवस्थित. तर इथे ना नेहमी लहान मुलं बघा तुम्ही बाकीचे ड्रायफ्रुट्स खातात पण अक्रोड बदाम खायला नेहमी नकार देतात. त्यामुळे मी ही पावडर बनवलेली आहे. माझ्या मुलीला देखील रोज मी एक चमचा ही पावडर दुधातनं किंवा दुधाच्या कोणत्याही पदार्थामधनं मी देते. तर इथे आता व्यवस्थित असे भाजून झालेले आहेत माझे, हाताला चटका बसतोय, त्यामुळे आता गॅस बंद करते आणि रूम टेम्परेचरला गार करून घेते आता मी. आता हे सगळे ड्रायफ्रुट्स आपण मिक्सर जारमध्ये काढून घेणार आहोत आणि आता मिक्सर फिरवताना देखील आपल्याला फक्त अर्धा मिनिट मिक्सर फिरवायचा आहे, त्यापेक्षा जास्त मिक्सर फिरवायचा नाही, कारण अक्रोड आणि बदाममध्ये ऑइलचं प्रमाण जास्त असतं. जर का तुम्ही जास्त वेळ मिक्सर फिरवला तर त्यातलं ऑइल रिलीज होऊन आपली पावडर ओलसर बनू शकते. त्यामुळे फक्त अर्ध्या मिनिटात इथे छान अशी आपली ही पावडर तयार होते. तर हे बघा, मस्त रवाळ अशी पावडर इथे तयार झालेली आहे. खूपच भारी झाली आणि अगदी हेल्दी ही पावडर आपली तयार होते. अगदी ह्या पद्धतीने सुद्धा आपण ही पावडर मुलांना खाऊ घालू शकतो. पण आज मुलांसाठी आपण हा व्हिडिओ बनवतोय, त्यामुळे एक विशेष घटक असा मी इथे ॲड करणार आहे की जेणेकरून मुलं कधीच याला नकार देणार नाहीत. आणि या व्हिडिओमार्फत मी एक प्लीज रिक्वेस्ट करते माझ्या सगळ्या व्ह्युअर्सना, प्लीज फक्त व्हिडिओ बघून पुढे जाऊ नका, तर व्हिडिओला सबस्क्राईब करा. त्याने मला खूप मोटिवेशन मिळतं, खूप आनंद मिळतो. आणि ज्यांनी कोणी आत्तापर्यंत सबस्क्राईब केलंय त्यांना मनापासून thanks, धन्यवाद. तर इथे आता मी दोन चमचे कोको पावडर ॲड केलेली आहे आणि खूप भारी फ्लेवर येतो आपल्या या पावडरला. आणि याच कारणामुळे मुलं अगदी आवडीने हे खातात, पितात, जे काही दूध पितील किंवा दुधाचे पदार्थ खातील खूप आवडीने खातात. तर इथे आता एअरटाईट कंटेनरमध्ये आपण महिनाभरही स्टोअर करून ठेवू शकतो. फ्रीजमध्ये ठेवायची मात्र ही पावडर आणि नेहमी आपल्याला लागेल तेव्हा एक छोटा चमचा घ्यायचा आणि ही पावडर आपण यूज करू शकतो. तर इथे तुम्हाला आता मी एक चॉकलेट ड्रिंक मिल्क करून दाखवते. एक ग्लास गरम दूध घेतलेला आहे, त्यामध्ये एक चमचा साखर घेतली आणि एक छोटा चमचा आपण तयार केलेली पावडर घातलेली आहे. मिक्स करून घेऊयात आणि खूपच भारी असं आपलं हे चॉकलेट मिल्क इथे तयार झालेलं आहे. मुलांना खूप आवडतं. दुधातनं द्या किंवा खीर, दूध पोळी खाऊ घालत असाल तर त्यातनं कोणत्याही पदार्थातनं एक चमचा ही पावडर आपण देऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर प्लीज सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.